यस, पुढे.
शिर्डीचे साई, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, राहुल रावांची नाव घेते आध्याची आई.
क्या बात आहे, धन्यवाद. बरं, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष वगैरे काय काय करता? शिक्षिका आहेत का?
नाही नाही, हाऊसवाईफ.
मग करता काय? कसं असतं माहित आहे का, राजकारणी असाल तर त्यांच्या साडीचा पदर इथून इथं असतो, बचत गटाचे अध्यक्ष असतील हे करत असतील असा महागून पदर असतो, भांडकुदळे असतात डायरेक्ट कमरेला असतो. काढू नका काढू नका. हा, त्या बिचारीने लगेच हात घातला होता. हे अभ्यासातनं सांगतो. तर तुमचं वाटलं म्हटलं राजकारणी आहात का? जी
माझं नाव सौ सोनाली सिद्धेश्वर धुमाळ.
यस, माझं नाव क्रांती नाना मळेगावकर.
घेऊ बघा ना.
बघा आता तुमची इच्छा.
भाऊजी भाऊजींच्या लग्नात लावली हौशीनी चांदीची वेणी, भाऊजींच्या लग्नात लावली हौशीनी चांदीची वेणी, सिद्धेश्वरांना सांगून आले आहे मळेगावकर देणार आहेत मला पैठणी.
क्या बात आहे, वा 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 वा. एक काम करा, टेलरला फोन करा, पिको फॉलला येते म्हणून थोड्या वेळाने, ते बी बुकिंग करून घ्या.
इथेच.
आ- आलेले असतील का? वा, धन्यवाद. या, आपलं नाव?
सोनम राजपूत.
सोनम राजपूत. यांचं नाव
मयूर राजपूत.
आणि सगळं मिळून नाव
सोनम मयूर राजपूत.
ते एकदाच सांगायचं ना, आता फॉर्म भरायचा, आधार कार्ड भरायचं म्हटलं. हा, पुढे.
अ, काचेच्या ग्लासमध्ये असतो निंबूचं सरबत, मयूर घरी नसताना मला नाही करमत.
बाई, लगेच व्हिडिओ कॉल करायचा. यस, असं. आपलं नाव?
नमस्ते.
तुम्हाला काही ग्रामपंचायतचं तिकीट मिळणार आहे? पदर बिदर बरोबर घेतला होतो फोटोला, फक्त एवढंच करा तुम्ही. यस, तिकीटच मिळण्यासारखं वाटेल तुम्हाला. जी, अरे वा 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 वा, अभिनंदन तुमचं पण.
राहिलं ते बी भेटल.
हा,
जय जिनेंद्र. सौ अंकिता ललितजी हिरन. डब्बी में डब्बी, डब्बी में जीरो, ललितजी मारो कोहिनूर हीरो.
क्या बात है, वा वा, पधारो म्हारो देश. यस जी,
रश्मी विशाल त्रिभुवन.
उसके आगे
नाव घ्यायचं.
घ्या घ्या घ्या. हा,
जेजुरीचा खंडेराया तुळजा विशालरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
काय झालं? हो, जमलं? एखाद्या कविता म्हणणाऱ्याने जर हे ऐकलं तर तो फाशी घेईल पहिली. ते भवानी म्हणल्यावर ते अर्धांगिनी येते, मी म्हणलो त्या कुठं म्हणल्या? जाऊ द्या. वा वा वा. आपला परिचय?
वैष्णवी प्रणव कंगले.
वैष्णवी प्रणव वा, हे छान केलं बरं तुम्ही.
कंगले.
वा,
Thank you.
बर, पुढे.
नाव घ्यायचंय का?
हम्म, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
आहे ना.
घरी गेलो यांच्याकडे मोबाईल द्यायचा आणि त्यांना म्हणायचं की व्हिडिओ बनवा. कुठला माहित आहे का? गुलाबी साडी आणि दिसते मी छान राव.
थोड्या वेळात. येस, मला हात करा, मी अनाऊन्स करतो. बोलणार सर तेच येणार आहेत ना? येस,
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खून, प्रणवरावांचं नाव घेते कंगले यांची सून.
धन्यवाद जी. तुमचा परिचय?
अर्चना योगेश सेजवळ.
बर, परशा कुठे आहे तुमचा?
घरी. शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राचे शान.
ऐका ना, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राची शान. छत्रपती शिवाजी महाराष्ट्र महाराष्ट्राची शान. योगेश रावाचं नाव घेते, तुमच्या सर्वांचं राखून मान.
क्या बात आहे. आजपासून कधी ज्या ज्या वेळेस राजांचं नाव घेत असाल तर छत्रपती हा शब्द नक्की वापरायचा. साडेतीनशे वर्षापूर्वी राजा जन्माला आले नसते तर अंगणात तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माऊलीच्या डोईवर पदर राहिला नसता, माता माऊलीबद्दल आदर राहिला नसता. तर राजांचं नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामात्याचं नाव घेताना राजमाता जिजाऊ, दोन्ही वाक्य आवर्जून वापरत चला. आजच्या या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा सुंदर असा सोहळा रंगतोय. आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांचं आगमन अवघ्या काही क्षणात व्यासपीठावरती होतंय, तर त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. ओके जी, कुठं आलतो इथं बोला दादा. हा, हे माझ्यापाशी आहेत आंबेकर. आंबेकरांचं बाळ रडतंय, मला हे होणार रे. ओके, हा,
धनश्री कमलेश आंबेकर.
धनश्री कमलेश आंबेकर, त्यांनी तिकडं आंबेकर विचारलं, आंबेकर इथं सापडल्या. हा,
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा काशीदकर. आणि तेही जमले नाही तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण मी याच जन्मी धन्य झाले महाराष्ट्र महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवरायांनी निर्माण केले स्वराज्य. कमलेश रावांचं नाव घेते. सर्वांना जय महाराष्ट्र.
क्या बात है. या वहिनींना आजच्या कार्यक्रमातून पहिली पैठणी माझ्याकडून. टाळ्यांचा आवाज येऊ द्यात. वहिनी, तुम्हाला पैठणी फिक्स झाली. ओके, यांचा नंबर नाव लिहून घ्या. हा, येस,
आरती जीवन गायकवाड.
आरती जीवन गायकवाड. पुढे
शिर्डीमध्ये साई, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई, जीवनरावांचं नाव घेते.
कोणाच्या आई?
अर्णव अर्णवीची आई.
यस, या बोला जी, बोला.
Suman Aniket Gorkha.
Hello, you are from London?
Suman.
No, मग कुठं ह्या होत्या राजा?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र. हा,
सुमन अनिकेत गोरखा.
ओके.
नाव घेऊ.
घ्या घ्या, नाही तर म्हणा ओम भगभुगेन भागोदरी भग्नासी योनी योनी भट स्वाहा. माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा माझा. थांबू का?